गॅसवरती आपण कढई तापवायला ठेवली आहे आणि यात आपण अर्धी वाटी शेंगादाणे भाजून घेणार आहोत. ही हरभऱ्याची भाजी आहे. या भाजीचे फक्त आपण पानच घेणार आहोत, देठ आपल्याला जास्त घ्यायचे नाहीयेत. सर्व भाजी निवडून झालेली आहे. आता ही भाजी आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि मग हिचा आपण वापर करणार आहोत. शेंगादाणे भाजून झालेले आहेत. आता हे शेंगादाणे आपण काढून घेऊयात आणि खलबत्त्यामध्ये आपल्याला याला ओबडधोबड फक्त कुटून घ्यायचं आहे. याचे सर्व साल निघायला हवेत. भाजीला फोडणी देण्यासाठी आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. 5-6 लसूण पाकळ्या घ्यायच्यात, 3-4 हिरव्या मिरच्या, थोडीशी जिरे आणि थोडीशी कोथिंबीर. मिरच्या आवडीनिवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला आता हे चांगलं बारीक असं कुटून घ्यायचं आहे. वाटण या ठिकाणी तयार झालेलं आहे. भाजीची सर्व पूर्वतयारी झालेली आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊयात. कढईमध्ये 1 पळी तेल घालायचं आहे आणि हे तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. ही हरभऱ्याची डाळ आहे. 2 चमचे हरभऱ्याची डाळ मी भाजीची पूर्वतयारी करण्यापूर्वी भिजवत घातली होती. तुम्ही मुगाच्या डाळीचा वापर देखील करू शकता. आता आपलं वाटण जे आहे ते तेलामध्ये घालायचं आहे आणि वाटण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिट मध्यम आचेवरती मी हे वाटण चांगलं परतून घेतलेलं आहे. वाटण परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये भाजी घालणार आहोत. तर बघा, भाजी या ठिकाणी चिरून वापरलेली नाहीये, तशीच वापरलेली आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही ती चिरून देखील घालू शकता, परंतु या ठिकाणी फक्त वरच्या कोवळ्या पानांचाच वापर केलेला आहे, त्यामुळे भाजी चिरण्याची आवश्यकता नाही. तर भाजी चांगली या वाटणामध्ये परतून घ्यायची आहे. यात चवीप्रमाणे मीठ घालूयात आणि भाजी परत एकदा आपण चांगली मिक्स करून घेणार आहोत. जवळपास 3 ते 4 मिनिट मध्यम आचेवरती मी ही भाजी वाटणामध्ये चांगली परतून घेतलेली आहे. भाजी शिजून थोडीशी कमी झालेली आहे. आता यामध्ये आपण भिजवत घातलेली हरभऱ्याची डाळ घालणार आहोत. हरभऱ्याची डाळ घातल्यानंतर भाजी पुन्हा एकदा चांगली मिक्स करून घ्यायची आहे. हरभऱ्याची डाळ शिजण्यापुरतं अर्धा कप पाणी या ठिकाणी मी वापरलेलं आहे. पाणी घालायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला ही भाजी 5 ते 6 मिनिट शिजवून घ्यायची आहे. 5 ते 6 मिनिट झालेले आहेत, झाकण काढून पाहूयात. तर बघा, डाळ या ठिकाणी थोडीफार शिजलेली आहे. डाळ आपल्याला एकदम गाळ शिजवायची नाहीये, हाताने थोडीशी दबली पाहिजे इतपतच आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करणार आहोत आणि यात 2 चमचे आपल्याला बेसनपीठ घालायचं आहे. बेसनपीठ आपल्याला भाजीमध्ये चांगलं कालवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बंदच ठेवायची आहे. बेसनपीठ भाजीला चांगलं लावून घ्यायचंय. बेसनपीठ आपण भाजीला चांगलं लावून घेतलेलं आहे. आता गॅस परत चालू करूयात आणि यामध्ये आता गरम पाणी घालणार आहोत. तर थोडं थोडं करून गरम पाणी घालायचं आहे, म्हणजे आपल्याला भाजी चांगली मिक्स करून घेता येईल. थोडंसं गरम पाणी घालायचं आहे. चमच्याने परत एकदा भाजी मिक्स करून घ्यायची आहे. असं करत करत मी जवळजवळ 1.5 ग्लास गरम पाणी यामध्ये घातलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर परत एकदा 3-4 मिनिट आपण भाजी शिजवून घेणार आहोत, म्हणजे यामधला बेसन पिठाचा कच्चेपणा निघून जाईल आणि भाजी चांगली मिळून येईल.
भाजून घेतलेले शेंगादाणे घालून घेणार आहोत. 3-4 मिनिट भाजी शिजून होईपर्यंत आपण एक फोडणी तयार करून घेऊयात. एका फोडणी पात्रामध्ये आपण 1 पळी तेल घेतलेलं आहे. यात आपण 1 चमचा जिरे घालणार आहोत. जिरे चांगले तडकले की 7-8 लसूण पाकळ्या खलबत्त्यामध्येच मी ओबडधोबड ठेचून घेतल्या होत्या, त्या घातलेल्या आहेत. लसूण आपल्याला चांगला खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. लसूण चांगला खरपूस तळून झाला की यात थोडीशी हळद घालूयात आणि 2 लाल मिरच्या घालणार आहोत. आणि आता ही फोडणी आपण आपल्या भाजीवरती घालून घेणार आहोत. तर फोडणी भाजीवरती आपण घालून घेतलेली आहे. ही फोडणी चांगली मिक्स करून घेऊयात. आता आपण एखाद मिनिटभर हिला उकळून घेणार आहोत आणि या ठिकाणी आपली harbharyachibhaji तयार झालेली आहे. गरमागरम बाजरीच्या भाकरीसोबत आपण ही harbharyachibhaji सर्व केलेली आहे. यासोबतच मी शेंगादाणे आणि हिरव्या मिरच्यांची एकदम अशी क्रिस्पी चटणी बनवलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात आपण वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.